आज आपण शालेय आठवणीतील जून्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील छोटंसं गीत बघणार आहोत. त्या गीताचं नाव आहे ओळखा कोण. हिरवं अंग लाल चोच, हिरवं अंग लाल चोच, गळ्यात माझ्या काळा गोफ, खातो डाळ पेरूची फोड, बोलतो मिठू मिठू गोड. ओळखा कोण सांगा पटपट, तू तर आमचा लाडका पोपट. निळे पंख, निळे पंख लाल डोळे, छाती काढून ऐटीत चाले, गुटुरगू गुटुरगुर कोण करतं सांगा बघू. ते तर कबूतर घुमतय उंच छतावर. उंचाडी मान फताडे पाय, उंचाडी मान फताडे पाय, वाकडी पाठ डुगडुगू जाय. तुडवीत जातो वाळवंट, तुडवीत जातो वाळवंट, कोण ते सांगा बघू. उंट उंट. अंगावर चट्टे, कान छोटे छोटे, काटकुळे पाय लांबुटकी मान, काटकुळे पाय लांबुटकी मान, मी तर खातो शेंड्याचं पान. ओळखा कोण? हरलात साप, हरलात साप, अहो मी तर जिराफ जिराफ. छोटंसं गाणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.